कवयित्री शांताबाई शेळके यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे बावीस रोजी पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथे झाला होता. त्यांचा मृत्यू पुणे येथे सहा जून दोन हजार दोनला झाला होता. वडील जनार्दन शेळके वन विभागात नोकरीला होते. बदलीच्या नोकरीमुळे लहानपणी चिखलदरा, नांदगाव, खर्दी अशा विविध गावांमध्ये राहावे लागले. शांताबाई नऊ वर्षांच्या असताना त्यांच्या वडिलांचे एकोणीसशे तीसला निधन झाले. त्यांच्या आईचे नाव अंबिका होते. त्या मृदू स्वभावाच्या होत्या. त्यांना चित्रकला व वाचनाची आवड होती. आईच्या या गुणांचे त्यांच्यावर नकळत संस्कार झाले. त्यांचे आजोबा म्हणजेच वडिलांचे वडील हे शाळामास्तर होते. त्यांच्या घरी लहानपणी विविध पारंपरिक गीते, ओव्या, श्लोक गायल्यामुळे शांताबाईंच्या मनात कवितेची आणि वाचनाची आवड रुजली. त्यांनी मराठी चित्रपट आणि भावगीतांसाठी विपुल आणि दर्जेदार गीत लेखन केले. त्यांचे अनेक गाणी अजरामर झालीत. त्या कवयित्री व गद्यलेखिका होत्या. त्यांनी कथा, कादंबरी, व्यक्तिचित्रे, प्रवासवर्णने आणि बालसाहित्यामध्ये लेखन केले. त्यांनी नवयुग आणि दैनिक मराठा यासारख्या वृत्तपत्रांमध्ये स्तंभलेखन केले आणि साहित्य समीक्षा केली, ज्यामुळे त्यांचे विचार वाचकांपर्यंत पोहोचले. त्या उत्तम अनुवादक होत्या. कालिदासाचे मेघदूत संस्कृतमधून मराठीत अनुवादित केले. जपानी हायकू कवितांचा अनुवाद पाण्यावरच्या पाकळ्या या नावाने केल्या. त्यांनी मुंबई आणि नागपूर येथील महाविद्यालयांमध्ये मराठीच्या प्राध्यापिका म्हणून दीर्घकाळ काम केले. विद्यार्थ्यांमध्ये भाषेची व साहित्याची आवड निर्माण केली. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. शांताबाई शेळके यांच्या नावानेही पुरस्कार दिले जातात. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.